ए मैत्री, आता सांभाळ स्वतःला, पडली असतीस ना तू आता.
कशी पडेल ना? तू आहेस ना मला सांभाळायला. आणि जर का तू मला नेहमी असंच अंगावर घेऊन सावरत असशील ना, तर नेहमी मी अशीच पडेल. आवडेल मला ते. आणि त्यामध्ये माझं जीवही गेलं तर.
मैत्री, काय बोलतेस तू? जीव जायच्या गोष्टी करतेस? हे बघ, असं बोलायचं नाही. अरे तू तर मला नवजीवन दिलं, मग मला आणखी काही हवं का? मला दुसरं काहीही नको.
नाही रे, मी तर फक्त प्रेमच केलं तुझ्यावर, पण तुला जीवन देणारे ना ते कोणीतरी दुसरेच आहेत.
मला माहिती आहे मैत्री, ते म्हणजे शिवबाबा. त्यांच्याच आशीर्वादानं तर आज मी उभा आहे ग.
शिवा, ते सगळं ठीक आहे रे, पण
आता तुला मी सांगितलं ना, पण बिन काही नाही. बघ ना, तुझ्यासारखी प्रेमळ प्रेयसी मिळाली मला. ही अमाप दौलत. तुझे आई बाबा जणू मलाही आईवडिलांसारखे. आणि मंदार तो माझा केवळ मित्रच नाहीये तर सख्या भावाप्रमाणे प्रेम करतोय माझ्यावर. मग आणखी काय हवं मला? आणि होय मैत्री, या पलीकडे माझं त्या देवाकडे दुसरं काहीही मागणं नाहीये. पण हो, मला तुझ्याकडून मात्र काहीतरी मागायचं आहे.
माझ्याकडून माग ना मग.
आणि म्हणजे तू जर रागावणार नसशील तर मागतो.
नाही रे, अजिबात रागवणार नाही. माग ना,
खरंच माग
खरंच माग.
मैत्री,
हा,
मला मला
तुला तुला एक
मला एक ग्लास पाणी देतेस?
काय रे शिवा, मी किती प्रेम करते तुझ्यावर आणि तू माझ्या प्रेमाची अशी चेष्टा करतोस. जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
ए रागवलीस? अगं गंमत केली मी तुझी. ए पिल्लू, बोल ना माझ्याशी.
मला नाही बोलायचं, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
अगं पण मला तुझ्याशी बोलायचं. मैत्री समजून घे ना यार, I love you यार.
I hate you.
हे बघ, मी तुझी गंमत केली म्हणून तू माझी गंमत करतेस, पण मैत्री असं करू नको.
नाही.
मी वेडा होऊ शकतो तुझ्या प्रेमात.
अच्छा, मग होऊनच दाखव.
असं म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाहीये?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
शिवा शिवा, आता तर मी मुळीच बोलणार नाही तुझ्याशी.
मैत्री, किती घाबरली होतीस ना? ए, रुसलीस मैत्री? अगं हे बघ, तू रुसलीस ना की आणखी सुंदर दिसायला लागतेस.
अच्छा, आणि जर का तू असंच हसत असलास ना तर मला खूप छान वाटतं.
हो, मग ठीक आहे, आयुष्यभर मी तुझ्यासाठी असंच हसत राहायला तयार.
खरंच?
आणि तुला खरं सांगू मैत्री, तुझं हे हसरं गोजीरं रूप आहे ना, मी माझ्या मनात अगदी खोलवरपर्यंत रुजवून ठेवलंय.
काय? कसं?
कसं सांगू तुला?
सांग ना.
माझे नयन तुझ्या, ए माझे नयन तुझ्या नयनाशी भिडले ग, रूप गोजिर मनात माझ्या, नयन तुझे मिटले ग, नयन तुझे मिटले ग, माझे नयन तुझ्या, माझे नयन तुझ्या नयनाशी भिडले ग, रूप गोजिर मनात माझ्या, नयन तुझे मिटले ग, नयन तुझे. लाजरीच्या वेलीन मन माझ माझ फुलला ग, लाजरीच्या वेलीन मन माझ माझ फुलला ग, होता स्पर्श अंगाला होता स्पर्श अंगाला माझ्या, मी दिवाना झालो ग. माझे नयन तुझ्या, माझे नयन तुझ्या नयनाशी भिडले ग. कोटीर मुखात माझ्या तुझे मिटले ग, नयन तुझे. येता गारवा माझ्या अंग हे शहारे ग, नजरेचे तीर मारू नको ग, नजरेचे तीर मारू नको ग, मी दिवाना झालो ग. माझे नयन तुझ्या, माझे नयन तुझ्या नयनाशी भिडले ग. कोटीर मुखात माझ्या नयन तुझे मिटले ग, नयन तुझे मिटले ग, नयन तुझे मिटले ग.